नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आणि आजचा ब्लॉग असा आहे की मी काव्याला सोडायला चालली आहे शाळेत आणि खूप साऱ्या मजा मस्ती आहे. सो तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा.
ट्विनिंग करेगी और फुल ऑन स्लेइंग भी.
फोर नाइन्टी नाइन से कम में फैशन खरीदे जो परिवार वही तो
यादव जी, कानपुर में ट्रांसफर चाहिए था ना? ये भाई साहब दो मिनट में करवा देंगे. हरी पत्तियों वाली ब्रिक ताजा, ऐसी ताजगी भरी चाय कि दिमाग खुल जाए. पंद्रह रुपए में डब्बा सफेद बाल. अपनाओ स्ट्रीक शैम्पू हेयर कलर, बस लगाओ और पांच मिनट में धो डालो. हेयर कलर करना अब शैम्पू जितना आसान.
ती इंटरेस्टेड नाही.
शैम्पू हेयर कलर सिर्फ पंद्रह रुपए में.
बाय. बाय.
जा ना मम्मा, जा ना, झोप जा ना सुकरानी, जा झोपा.
झनझनाहट से जल्द आराम पाए. सेंसोडाइन.
ॲड लागली आता, डिस्टर्ब करू नका. आपला कार्यक्रम लागला की डिस्टर्ब.
इंग्रेडिएंट क्या है?
ॲड लागली आता, डिस्टर्ब करू नका गिरजाला प्लीज.
डव बार का सीक्रेट इंग्रेडिएंट है न्यूट्रिएंट सीरम.
ते दोन मस्त.
होती आणि कोकणी माणूस ज्याच्याशिवाय राहू शकत नाही ते म्हणजे असं नाही आहे काही, पण मी निघणार होते पटकन इकडे यायला गोरेगावला आणि म्हणून दादानी हे मटण आणलं आहे आणि वहिनी करतात मटण आणले, कलेजी फ्राय आणली आहे, कलेजी पेठा आणि हे वेगळं आहे. मज्जा मज्जा.
आहे एक. त्याला चार दिवस पाहिजे अजून.
एक पॅकेट आणा पूर्ण.
तर प- त्या- तिला
म्हटलं आणा.
करू आहे, करू आहे बरं. हम्म. बनव ना. कडू आहे हा.
गिरिजा, तू आतुला का मारलं? तू आतुला का मारलं? सॉरी बोल आतुला, सॉरी बोल.
आवाज देऊ, आवाज देऊ आम्हाला? हा मम्मा.
नाव सांग. बस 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 बस.
बीजी बीजी.
सो ह्या दोघी आहेत ना, त्या खातायत बघा. आज आज उपवास सुटतोय आणि मी शाळेत जाते सोडायला काव्याला.
ए, ह्या दोघी जणी काय करताय? उठ. बाय कर बच्ची.
चला
चपाती बरोबर
किती जेवते ते दिसेल.
आई, चल काव्या.
परफ्यूम मारते. आज चिकन खाल्लंय ना,
हा हा मग
तर कोण म्हणायला नको घेऊन आलीस का, म्हणून जरा परफ्यूम मारून चालली. बाय बघितली का?
इकडे काय चाललं? चल आई.
चला.
सो काव्याला सोडायला आम्ही स्कूलला चाललो आहे आणि तिची स्कूल तुम्हाला दाखवते मी. हो, गिरिजा पण आली आहे. दिदू, गिरिजा, तू कुठे येते?
स्कूलला.
नाही नाही नाही, हात पकडला नाही. सोनू नको, आई हिला वरती ने. जा घरी जा, घरी जा.
अरे दे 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 दे. पटकन नाही लावून झाले, पटकन पीठ घेतलं, ती आली आतमध्ये तशी.
तू अंडू खावी, अंडू अंडू अंडू.
आईचा पट्टा पण राहिलाय.
सो आज मी तुम्हाला स्कूल दाखवणार आहे माझी. चला.
ठीक आहे, व्हिडिओ काढायला देतील.
येस, बस येईल.
हे सगळं पार्किंग. आता ही बिल्डिंग तुटणार आहे आणि टॉवर होणार आहे. काव्याला सोडायला चालू आहे. आईने बॅग घेतली आहे आणि ही काव्या. मला तुझी स्कूल किती लांब आहे?
खूप लांब आहे, गोल्डन आहे.
अच्छा,
ती जी होती ना पाठीमागची ड्रॉइंगची टीचर, ती भरपूर डोकं खाते, बंद कर ए, बंद कर. बाय.
जा
आम्ही इकडे आम्ही गरबा खेळतो.
जा जा. गेली. आनंदाने डान्स करते का? डान्स करते चल पटकन सांगा. नाही सांगत ना? हे बघा, कार्टून कार्टून. स्कूलमधून ही आली आहे आणि तिला सोडायला गेली आहे. सो
बाबा आहे. कोण आहे?
बोल बोल बाय, डॉक्टरनीला लावला ना. बोल बोल, तिंका पिंकी बोल. हां हां, बोल.
हा आईचा फोन आहे आणि गिरिजा दादाला फोन लावते, कारण आता संध्याकाळ झाली की ती तिथे विंडोच्या इथे चढते, खिडकीतून तिला बघायचं असतं आणि दादाला सारखी फोन लावत असते. केव्हा येणार केव्हा येणार बोलता तर नाही येत, पण प्रयत्न हंड्रेड पर्सेंट.
हो, बाबा आला. हा आला आला, बाबा आला. बाबा दिसतोय ना फोनवर? <laughs> बाबा दिसतोय, बाबा दिसतोय.
गिरिजा कोणाला फोन लावते?
बाबा.
हा बाबा.
का आता तर पाच मिनिटामध्ये बाबा येणार आहे. आ?
बाबा.
हम्म.